मी श्याम पाटील, आपण बघत आहात LewaJagat news.
Savda पालिका निवडणूक दोन हजार पंचवीस प्रभाग क्रमांक नऊ मध्ये युतीचा जंगी प्रचार, मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. सावदा प्रतिनिधी. सावदा नगरपालिकेच्या महत्त्वाच्या निवडणुकीत प्रभाग क्रमांक नऊ अ चे भारतीय जनता पार्टी शिवसेना युतीचे अधिकृत उमेदवार नितीन नंदकुमार पाटील आणि प्रभाग नऊ ब मधील उमेदवार ललिता गुणवंत वायकोळे यांच्या समर्थनार्थ आज शनी रोड, बुधवारा आणि साळीबाग या परिसरात प्रचार दौरा व होम टू होम मतदारांशी संपर्क कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. या प्रचार मोहिमेदरम्यान उमेदवारांनी नागरिकांशी प्रत्यक्ष संवाद साधत प्रभागातील समस्या व विकासाच्या अपेक्षा जाणून घेतल्या. यावेळी उपस्थितांनी दोन्ही उमेदवारांना भरघोस पाठिंबा दर्शवला. कार्यकर्त्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी मतदारांना कमळ या निशाणीवर शिक्का मारण्याचे आवाहन करत युतीला विजय मिळवून देण्याचे आवाहन केले. या कार्यक्रमास माजी नगराध्यक्ष राजेंद्र चौधरी, माजी नगरसेवक सुधाकर पाटील, नंदकुमार पाटील, बाजार समितीचे माजी संचालक पंकज येवले यांच्यासह शेकडो महिला व युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रचारातील या उत्साहपूर्ण सहभागामुळे युती उमेदवारांचा विजय निश्चित असल्याचे स्थानिक राजकीय वर्तुळात चर्चिले जात आहे. याचवेळी नगराध्यक्षपदासाठी भारतीय जनता पार्टी शिवसेना युतीचे अधिकृत उमेदवार सौ रेणुका राजेंद्र पाटील यांना सहकार्य करण्याचे आणि त्यांना विजयी करण्याचे आवाहन करण्यात आले. या सभेला माजी नगरसेवक फिरोज खान पठाण यांचीही विशेष उपस्थिती लाभली. प्रचारामध्ये कार्यकर्त्यांनी नागरिकांना आगामी निवडणुकीत कमळ, भारतीय जनता पार्टी या चिन्हावर विश्वासाने मतदान करून युतीला मजबूत करण्याचे आवाहन केले. निवडणूक जवळ येताच प्रभाग क्रमांक नऊ मध्ये प्रचार जोर पकडत असून युती उमेदवारांना मिळणाऱ्या जनसमर्थनाचा वाढता प्रतिसाद पाहता विजयी होण्याची शक्यता अधिक बळावली आहे. LewaJagat news, Savda.
केळीसाठी प्रसिद्ध असलेल्या सावदा शहरात आली आहे एक खास संधी. राधाकृष्ण संकुल, रावेर महामार्ग लगत, एल I C building शेजारी, महेंद्र स्वामीलच्या समोर. इथे मिळतील व्यवसायासाठी प्रशस्त दुकाने, राहण्यासाठी आधुनिक one B H K flats, लॉजिंगची सोय आणि टेरेसवर जिमसाठी खास हॉल. संपूर्ण लिफ्ट आणि पार्किंगची सोय असलेली ही जागा आता योग्य त्या भाड्याने उपलब्ध आहे.
LewaJagat यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.